आजकाल बरेच व्यक्ती हे साधारणतः आठ ते दहाच्या दरम्यान उठतात, परंतु अशा उशिरा उठण्याने आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम झालेले आढळत आहे. Ayurveda शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठण्यास सांगितलेले आहे. याचे वर्णन चरक संहिता, वाग्भट संहिता यामध्ये दिनचर्येमध्ये वर्णन केलेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर सूर्योदयापूर्वी दीड तास आधी. परंतु आपण एवढ्या लवकर जरी उठणे शक्य नसेल तरी देखील साधारणतः सहा ते सातच्या दरम्यान नक्कीच उठू शकतो. जर उशिरा उठत असू तर आपल्या शरीरातील वातदोष, पित्तदोष आणि कफदोष देखील बिघडतो आणि त्यामुळे आपण विविध आजारांना हे बळी पडत असतो, ज्यामध्ये आहे कॉन्स्टिपेशन, भूक न लागणे, आळस येणे, अन्नपचन नीट न होणे अशा विविध समस्यांना आपण तोंड देत असतो जेव्हा उशिरा उठत असतो. आणि हे आजार किंवा ही लक्षणं लगेचच निर्माण होत नाहीत, तर वारंवार जेव्हा उशिरा उठत असतो त्यावेळेला ह्या आजारांचे स्वरूप, ह्या लक्षणांचे स्वरूप आपल्या शरीरात वाढते आणि आपण हळुवारपणे या आजारांना बळी हे पडत असतो.